कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
आणि आता चाललीयेस तर मस्त एन्जॉय कर तिकडे. आमचं टेन्शन घेऊ नकोस हा कोणाचंच, कळलं का?
हा, अरे काय झालं? आशू कुठे आहे? लक्ष्मण काही म्हणाला का तो?
भाऊ, मी आशूशी बोललो, त्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण काही ऐकत नाहीये तो. आता वहिनी बोलतेय त्याच्याशी, पण मला खरंच वाटत नाहीये भाऊ की आशू जायला तयार होईल असं.
ठीक आहे, मी बघतो.
चला Shiva रेडी, निघायचं?
हा, आशू, एवढ्या आनंदात कसा काय आलायस तू बाहेर? नाही म्हणजे चांगलं आहे.
हा, मलाही तोच प्रश्न पडलाय. आशू, सगळं ठीक आहे ना?
सगळं ओके.
नाही, मला लक्ष्मण म्हणत होता की तू जायला तयार नाहीयेस वगैरे.
मी बोलले त्याच्याशी, समजावलं त्याला, माझं ऐकतो तो.
अरे वा, छान. मग बाकी गोष्टी पण तू समजावल्या असतील अशी मी अपेक्षा करतो.
सॉरी भाऊ, ते जरा.
नाही नाही आशू, सॉरी नकोय. आता शिवाला तिच्या घरी घेऊन जाण्याची आणि परत आणण्याची जबाबदारी तुझी आहे. शिवाला कसल्याच प्रकारचा त्रास होणार नाही अशी मी अपेक्षा करतो.
हो भाऊ.
हा आशू इतका का आनंदात आहे? अशी काय जादू झाली आहे? नाही, ह्याचं कारण तर मला माहीत नाही, पण तो खुश आहे आणि आम्ही सोबत चाललोय, त्यामुळे आता तरी हे बास आहे मला.
भाऊ.
Shiva, I will miss you. येतो.
आशूने आता एकदा का जाऊन त्यांना सांगितलं की ह्या सगळ्यातून सुटेल तो, मग एका चांगल्या मुलीशी मी त्याचं लग्न लावून देईन.
ही सीता एवढी खुश काय आहे काही कळत नाही. हिने आशूला काय सांगितलं माहित नाही. शिवानं सगळं सांभाळून घ्यायला हवं आता.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.